घे तू जाणून घे. अगं आई तू, अगं आई तू, आहाराचे महत्त्व जाणून घे, तू जाणून घे. लाल भाजी पालकमुळे जीवनसत्व मिळे, लाल भाजी पालकमुळे जीवनसत्व मिळे. आहाराच्या वेळा आता किंचित करा, आहाराच्या वेळा आता किंचित करा. अगं आई तू, अगं आई तू, आहाराचे महत्त्व जाणून घे, तू जाणून घे. अगं आई तू, अगं आई तू, आहाराचे महत्त्व जाणून घे, तू जाणून घे. दरमहा बदल करा अन अंगणवाडी, दरमहा बदल करा अन अंगणवाडी. अंगणवाडीचा आता संदेश गीता, अंगणवाडीचा आता संदेश गीता. अगं आई तू, अगं आई तू, आहाराचे महत्त्व जाणून घे, तू जाणून घे. अगं आई तू, अगं आई तू, आहाराचे महत्त्व जाणून घे, तू जाणून घे. हिरव्या रंगाचे हिरव्या रंगाचे फळे बगीचा, सांग मला दिसतो कसा आरोग्याचे छान, सांग मला दिसतो कसा आरोग्याचे छान. अगं आई तू, अगं आई तू, आहाराचे महत्त्व जाणून घे, तू जाणून घे. अगं आई तू, अगं आई तू, आहाराचे महत्त्व जाणून घे, तू जाणून घे. कोकणचा राजा झिम्मा खेळतो, आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजा झिम्मा खेळतो. उजळा देऊ भरू, केदार देऊ सक्षमान भरू. हर हर गोविंदा येतो, मजवर गुलाल फेकितो. भारत गागर भोळा मार, आर्यन पॉनिक मेरे छान. या या गुलालाचा हार, आमच्या वेण्या झाल्या लाल. तिरंगी आहार देऊया, सक्षम पालक घडवूया. लाडू मागू बाबांना, पैसे मागू खाऊला. परस बाग लावूया, फळे भाज्या घेऊया.
त्यांची ओळख करायची. बरं, हे कोणतं? हा कोणती भाजी आहे ही? दोडकी भाजी करतो ना. हे ही कोणा कसली भाजी?
Flower.
Flower, very good. ही कोणती?
दोडक्याची.
हा नाही, दुधी भोपळा.
दुधी भोपळा.
आणि ही कोणती? हे काय आहे?
काकडी.
काकडी. का काय करतो काकडीचं आपण?
कोशिंबीर.
कोथिंबीर, व्हेरी गुड. हे काय आहे?
भेंडी.
भेंडीची भाजी करतो ना. हे काय आहे?
गवार.
गवार. हे टोमॅटो.
टमाटो.
हे मिरची.
मिरची.
हे काय?
आलं.
आलं. हे काय भाजी करतो आपण? कोशिंबिरीत वाटतं. काय आहे ते? कोबी. हां, ही कोणती भाजी आहे?
वाली.
वाली, व्हेरी गुड. ही कोणती?
कोथिंबीर.
कशा कशामध्ये वापरतात? आई जेवणात वापरते ना. हां, हे काय?
कढीपत्ता.
कढीपत्ता. ह्याच्यात आंबट असणारी कोणती आहे वस्तू? आंबट असेल कोणते? लिंबू, व्हेरी गुड.
काढला फोटो? आता व्हिडिओ घ्या बघूया. बोलू नका मध्ये कोणी. एक मिनिट हा, जरा जरा पटकन, एक मिनिट जरा पटकन.
झालं हो बाई, करूया.
थांबा, रेडी? ओळख करून देणार हा, थांबा. नाव नाही करत, एक मिनिट ओळख.
ही भाजी कुठची आहे? ही हे काय आहे?
टोमॅटो.
हे काय आहे? काय आहे? हिचं काय करतो आपण? हे काय आहे?
टोमॅटो.
हे काय आहे?
मिरची.
ही कशासाठी वापरतो? कशासाठी मिरची?
काय म्हणतात?
हे काय आहे? हे कशासाठी वापरतो?
मी मी दीड वाजता येते.
आणि हे काय ते सांगा. ह्याचे काय करतो आपण? Very good.
भाज्यांची नावे सांगायची. ही भाजी कसली आहे सांगा. कसली आहे?
अळू.
अळू. शाबास. अळूची भाजी करतात माहिती आहे ना? आता मला सांगा, ही भाजी कसली आहे? या झाडाला, ही शेंगाची भाजी आहे हो ना? या झाडाला काय लागतात? या या झाडाला काय लागतात? या झाडाला काय लागतात? शेंगा लागतात ना? त्याला काय म्हणतात? शेंगाच्या शेंगा. आणि ही भाजी कसली आहे रे? ही कसली आहे? कसली आहे? मुळ्याची. मुळ्याची भाजी आहे होय ना? आणि हा काय रे? याला काय म्हणतात? ही कसली भाजी?
टायकाळा.
टायकाळा म्हणतात, होय ना? आणि ही कसली? ही कसली? कोथिंबीर नाही आहे राजा, बघा.
चवळीची वाली. चवळीची वाली.
चवळीचा पाला काय म्हणतात?
चवळीचा पाला.
शाबाश, गुड बॉय, गुड गर्ल.
दुधी भोपळा.
वा, आणि ही कसली पाने आहेत?
आळू.
याचे काय करतात?
वडी.
वडी करतात ना? आणि हे काय आहे? हे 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 पण अळू आहे ना?
आळू.
हा, अळूचं काय करतात? भाजी.
भाजी.
हा, हे काय आहे?
चटकी.
हे काय आहे? रा ह्याच्यामध्ये मिळतो परड्यामध्ये. काय आहे? टाळकाळा. हा, टाकळा.
टाकळा.
आणि ही
कढीपत्ता.
आंबाड्याची आहे, न- नवी हे आहे आंबाडा. आंबाडा तुम्हाला पटकन कळणार नाही ते. आणि हे हा चुरण आहे. Very good. फोन करतात पण मिळणार ना.
जरा एक मिनिट.
बाई, ओ बाई, पुस्तक पुस्तक
जरा एक मिनिट.
काही घेऊ नका.
नाही कधीपर्यंत भरायचंय?
हे मग असं करायचं.
शेवटचा.
आहाराचे महत्त्व जाणून घे.
ग यांका फोन.
हय.
अनिल सांगेल.
नाही,
हे नंतर करा.
थांबा, करायचं आहे.
नंतर गाणं आहे.
करूया करूया फुगडी.
बाईंका बोला बाया जरा. ऍक्शनसाठी या.
बरोबर आहे ग.